नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय पौष्टिक, टेस्टी आणि अगदी लहान मुलांच्या टिफिनसाठी देता येणारी किंवा नाश्त्यासाठी करता येणारी अशी एक अगदी साधी सोपी रेसिपी आणि झटपट होणारी रेसिपी बघणार आहोत. जर नाश्त्याला काय बनवायचं सुचत नसेल किंवा सकाळी सकाळी टिफिनला लहान मुलांच्या काय द्यायचं किंवा कधीकधी चपाती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर वेगळ्या अशी रेसिपी आहे ही. तर आज मी बनवणार आहे स्प्राउट्स धिरडं बनवणार आहे किंवा स्प्राउट चिला असं पण म्हणू शकतो त्याला. तर सर्वात आधी चाळणीमध्ये मी स्प्राउट्स घेतलेत वेगवेगळे, तर हरभरे घेतलेत, त्यानंतर मूग आहेत, मटकी आहे आणि त्याच्यातच मी थोडीशी कढीपत्त्याची पानं, तीन चार हिरव्या मिरच्या, तिखट आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकता, आणि त्याच्यानंतर अगदी सहा ते सात लसूण पाकळ्या घेतलेत आणि अगदी थोडंसं आल्याचा तुकडा घेणार आहे. आणि हे सर्व जे आहेत तर हे स्वच्छ धुवून घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक आहे, अगदी झटपट होते आणि स्प्राउट्स वगैरे असे जर आपल्याकडे तयार असतील बनवलेले, फ्रीजमध्ये स्टोअर केलेले असतील तर ही रेसिपी अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. जास्त पीठ वगैरे भिजवायची वगैरे अजिबात आवश्यकता नाही पडत त्याच्यासाठी. तर खूप छान सोपी रेसिपी आहे आणि कमीत कमी साहित्य वापरलेलं आहे याच्यामध्ये, जास्त मसाले वगैरे काही वापरलेले नाही आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे आणि अगदी मोजून पाच ते सात मिनिट्समध्येच ही रेसिपी आपली तयार होणार आहे. तर बघू शकता तुम्ही, स्प्राऊट मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याच्यानंतर ते सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेले आहे आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे सर्व जे मिश्रण आहे तर आपल्याला ते बारीक वाटून घ्यायचं आहे, स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर एकदा फिरवून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर मी साधारणतः एक दोन चमचे इतकं बेसन पीठ टाकणार आहे, जेणेकरून त्याचा जो आपण धिरडं बनवणार आहे तर ते असं तुटणार नाही, ते छान असं स्टिकी राहील. तर त्यासाठी मी त्यामध्ये एक दोन चमचे इतकं बेसन पीठ टाकलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, साधारणतः अर्धी वाटी इतकं पाणी, आणि ते परत एकदा मिक्सरला फिरवून घेतले. तर तुम्ही बघू शकता छान अशी पेस्ट त्याची तयार झालेली आहे. तर ते एका भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार जसं लागेल असं पाणी ॲड करायचं आहे. तर मी ते मिश्रण ॲड केल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला एक कांदा आहे तर तो ॲड करणार आहे आणि कोथिंबीर ॲड करणार आहे. तर जर आपल्याला आणखीन काही भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याही केल्या तरी चालतील, म्हणजे गाजर असेल किसलेलं किंवा थोडंसं बीट असेल, सिमला मिरची असेल, आपल्या आवडीनुसार आपण भाज्या त्यामध्ये ॲड करू शकतो. तर.
तुम्ही बघू शकता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थो थोडंसं पाणी ॲड केलं आणि ते थोडंसं विसळून घेतलं आहे भांडं. आणि त्यानंतर जो बारीक चिरलेला कांदा होता, बारीक चिरलेली कोथिंबीर होती तर ती ॲड केली. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते सर्व जे मिश्रण आहे तर ते छान एकत्र करून घ्यायचं आहे पळीने. आणि आपल्याला पळीनेच हे धिरडे तव्यावर घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, तर हे सर्व मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर तवा पण मी गरम करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर तवा छान गरम झाला की त्याच्यानंतर त्यावर तेल स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि मग हे बॅटर ॲड करायचं आहे. तर अगदी झटपट होते रेसिपी. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. तर याच्यामध्ये पालक जरी बारीक चिरून टाकला तरी पण त्याची टेस्ट आणखी छान येते. तर बघू शकता तुम्ही, त्यावर मी तेल स्प्रेड केले, तवा छान गरम झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे बॅटर आहे तर ते ॲड करून घ्यायचं आहे. आणि हे जे बॅटर आहे तर अगदी पातळ नाही आहे, तर मी ते हाताने स्प्रेड करणार आहे, पळीने नाही करणार आहे. तर एक पळी बॅटर आहे त्यावर ॲड करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पळीने स्प्रेड करून नंतर मी ते हाताने छान सर्व बाजूने पसरवून घेणार आहे. आणि हे धिरडं जे आहे हे दोन्ही बाजूने आपल्याला छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, असं हाताने स्प्रेड केलं तर त्या ते थोडंसं पातळ होईल, कारण ते पळीला चिकटवून निघून येत होतं, त्यामुळे मी ते हाताने स्प्रेड केलेलं आहे. आणि अतिशय छान टेस्टी आणि पौष्टिक असं जे धिरडं आहे स्प्राउट्सचं तर ते तयार आहे. तर तुम्ही मुगाचंही बनवू शकता, मोड आलेल्या मुगाचं, तर खूप छान लागतं, टेस्टी लागतं आणि स्प्राउट्स असल्यामुळे ते पौष्टिकही आहे. आणि अगदी पोटभरीचं जेवण म्हणलं ना लहान मुलांच्या टिफिनसाठी तरी पण ते चालू शकतं. तर बघू शकता तुम्ही, एका बाजूने छान भाजलेलं आहे. तर मी ते आता उलथण्याने सर्व बाजू मोकळ्या करून ते पलटवून दुसऱ्या बाजूनेही छान असं खमंग असं भाजून घेणार आहे. तर खूप छान टेस्टी रेसिपी आहे. तर ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.